त्याच्यासाठी जे लोक आलेले आहेत त्यांचा एकच उद्देश आहे की चांगला झाला, वाईट झाला, काही झालं, आपल्याला फक्त एक काम करायचं आहे, ते म्हणजे मोदी मोदी मोदी. आणि ते करत बसणार. ते सकाळ ते संध्याकाळपर्यंत फक्त मोदी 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 करत बसणार. मी त्यांना हे सांगतो की मोदी साहेबांची प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही आहे हे. रेल्वे जे आहे ना, प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही आहे की कुणाला बोलायचं कुणाला नाही बोलायचं.
सर, आपण पालकमंत्री म्हणून काय सांगाल? काल पत्रिकेमध्ये त्यांचं नाव ऍड केलं. सर, इथं एक राजकारण झालेलं बघायला मिळालं. काल पत्रिकेमध्ये नाव नव्हतं, त्याच्यानंतर आज जो राडा झालाय समोर.
ठीक आहे, थोडा बहुत राजपत्रिकेमध्ये नाव न टाकणं ही थोडीशी चूक मी मानू शकतो, परंतु हा कार्यक्रम चांगला आहे, मराठवाड्यासाठी हिताचा आहे.
ते भाजपाने आले त्याच्यासाठी त्यांना आता हे वाटतं की रेल्वे म्हणजे मोदी साहेब आणि दानवे साहेबांची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे.
पहिल्यांदा एखादं चांगलं काम या मराठवाड्यामध्ये होतंय तर त्याचं सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे.
पण भाजप कार्यकर्त्यांनी घोषणाबाजीला सुरुवात केली आल्यानंतर.
म्हणून ते इथेही तेच काम करतात आणि लोकसभेमध्ये गेल्यानंतर त्यांचं एकच काम आहे की कुठे काही कार्यक्रम झाला की फक्त मोदी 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 करायचं.
हे बघा, ज्या पक्षाचं सत्ता आहे, ज्या पक्षाच्या लोकांनी मुळे हे जर ट्रेन जर आली असेल तर त्यांचा जय जयकार करणं काही वाईट नाही आहे, परंतु त्याला एक लिमिट असते.
हे मोदी साहेबांची प्रायव्हेट कंपनी थोडी आहे, ते रेल्वे माझा पण आहे.
आपलं पण नाव नव्हतं पहिल्या पत्रिकेमध्ये.
एक मिनिट सर.
मी बघितलीच नव्हती पत्रिका, माझं नाव आहे का नाही मला काहीच पत्रिकेविषयी माहिती नाही. पालकमंत्री म्हणून मी इथं जे आज वंदे भारत गाडी सुरू राहिली तिच्या स्वागतासाठी आलेलो आहे. नाव असन नसन पण एक चांगलं काम आपल्या सगळ्या नागरिकांसाठी होते, त्याच्यासाठी मी इथं स्वागतासाठी आलो.
imtiaz jaleel यांनी तर काल आंदोलन केलं, नाव नव्हतं म्हणून.
मी काय सांगतो, काल मी शहरात नव्हतो. मी काल दिवसभर सकाळच्या 9:30 वाजल्यापासून तर रात्रीच्या 10:30 वाजेपर्यंत मीटिंग होती. त्याच्यामुळे imtiaz जलीलना आंदोलन कशामुळे केलं, काय केलं याची कल्पना मला नाही. पण मात्र माझं नाव आहे नाही आहे, मला नावाची काही घेणं नाही. आपल्या शहरातून वंदे भारत गाडी एक चांगल्या पॅसेंजरसाठी चांगली सुविधायुक्त असणारी गाडी सुरू होऊ राहिली, त्याच्या स्वागतासाठी मी आलो. नावापेक्षा ती गाडी महत्त्वाची.
सर,
आधारभूत संरचना का निर्माण किया गया है, वो भविष्य के लिए अयोध्या को तैयार करता है।
सर, मला जाऊ द्या फक्त.
ये भारत की सभी के लिए ये सड़क आप देख रहे हैं, ये पहले गली हुआ करती थी। यकीन मानिए, एक गाड़ी अगर उसके साथ दूसरी गाड़ी आ जाए तो बहुत ही मशक्कत के साथ एडजस्टमेंट करते हुए दोनों गाड़ियों को आपस में निकलना पड़ता था, इतनी कम जगह थी। आशुतोष, आप शायद उस दृश्य के आप गवाह रहे हैं। अब ये जो पूरा चौड़ीकरण किया गया है, 13 करोड़ का आंकड़ा तो हमने देखा काशी कॉरिडोर से, कितने करोड़ उम्मीद है अयोध्या को अगले 1 साल 2 साल में अगर आपसे सवाल करें?
चलिए आशुतोष से हम संपर्क करने की कोशिश कर रहे हैं। जी जी जी।
काय सांगाल, काय प्रतिक्रिया आहे? तुम्ही बाहेर घोषणाबाजी देता, नेते आत एकत्र बसले.
आज आम्ही खरं तर वंदे भारत ट्रेनचं स्वागत करण्यासाठी इथं जमलेलो आहोत आणि या घोषणा आमच्या आनंदाच्या आहेत, मोदी साहेबांच्या अभिनंदनाच्या आहेत. म्हणून आम्ही मोदी साहेबांचं अभिनंदन करण्यासाठी, वंदे भारत ट्रेनचं स्वागत करण्यासाठी आज इथे एकत्र जमलेलो आहोत.
पण विरोधात घोषणाबाजी करण्यात येते एकमेकांच्या.
आम्ही घोषणा मोदी साहेबांच्या करतो आहोत, जय श्रीरामाच्या करतो आहोत, जे आमचं आराध्य दैवत आहे त्याची आम्ही घोषणा करत आहोत. दुसरं कोणाला पाहून करण्याची आम्हाला गरज नाही.
आपको याद होगा काशी कॉरिडोर जिसका शुरुआत की गई तो बहुत सारे लोगों ने सवाल खड़ा किया कि एक कॉरिडोर आंकड़ा आपके सामने है, 13 करोड़ लोग आ चुके हैं, रिकॉर्ड बनते जा रहे हैं, वहां पर होटल ठहरने की जगह नहीं मिल रही है।
आपण बघतोय की घोषणाबाजी इथं सुरू आहे दोन्ही पक्षांकडून. aimim कार्यकर्ते समोर उभे आहेत, त्यांच्याकडे आपण जाऊया.
अयोध्या का भी वही हाल हो जाएगा मुझे लगता है एक साल बाद। आशुतोष।
त्या आहे यांचं घेऊ ना, एमआयएमचे इम्रान भाई, एमआय नगरसेवक बोलवलं. इतनी भागम भाग मत करो, आराम से.